मी आता खूप पुढे गेलोय, मागे येणं शक्य नाही. धनंजय महाडिकांच्या भेटीनंतर समरजित घाटगेंचं मोठं वक्तव्य. भाजपचे नेते समरजित घाटगे हे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. समरजित घाटगे हे 23 ऑगस्ट रोजी कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. या मेळाव्यातून ते मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. समरजित घाटगे यांनी पक्ष सोडू नये यासाठी भाजपकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. बुधवारी भाजपचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी समरजित घाटगे यांच्या घरी त्यांची भेट घेतली. मात्र या भेटीनंतर समरजित घाटगे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कागल विधानसभा मतदारसंघात हसन मुश्रीफ महायुतीचे उमेदवार असतील असं जाहीर केलं. समरजित घाटगे हे सध्या भाजपमध्ये असून ते या जागेवरून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीसाठी समरजित घाटगे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे भाजपकडून त्यांना पक्ष सोडण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला जात असून बुधवारी धनंजय महाडिक यांनी समरजित घाटगे यांची भेट घेतली. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.